शेगाव येथील सातपुडा फार्मसी महाविद्यालयाचा 100% निकाल, विद्यार्थ्यांची उत्तुंग भरारी. शेगाव, दिनांक 25 जून. सातपुडा शिक्षण संस्था, जळगाव जामोद संचालित सातपुडा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, शेगाव या महाविद्यालयाने शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये घेतलेल्या उन्हाळी 2025 परीक्षेत 100% निकालाची घवघवीत कामगिरी करत आपली यशाची परंपरा अखंड ठेवली आहे. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ, मुंबई यांनी नुकत्याच जाहीर केलेल्या डी फार्म प्रथम व द्वितीय वर्षाच्या निकालामध्ये हे यश प्राप्त झाले आहे. डी फार्मसी द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी विशेष कामगिरी करत 100% निकाल मिळवला आहे. यामध्ये कुमारी कोमल सुनील तायडे आणि कुमारी भाग्यश्री अनिल दिंडोकर यांनी 84.64% गुण मिळवत संयुक्तपणे प्रथम क्रमांक पटकावला. कुमारी सादिया शेख लतीफ हिने 84% गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला आहे. तसेच वैष्णवी बोडके हिला 83.73%, पल्लवी शेगोकर हिला 82.33%, शुभम अवचार हिला 81.91%, स्नेहा काटोळे हिला 81.82%, शारदा काळपांडे हिला 81%, श्रद्धा बुटे आणि संकेत माळी यांना 78.73% गुण मिळाले. डी फार्म प्रथम वर्षात देखील विद्यार्थ्यांनी चमकदार यश संपादन केले. रुद्र संतोष ढगे यांनी 81.40% गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला. तनिष्का किशोर कंटाळे हिने द्वितीय तर धनश्री सुनील जावरकर हिने तृतीय क्रमांक पटकावला. या गौरवशाली निकालाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शैलेश भराड यांनी विद्यार्थ्याचे व प्राध्यापकांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या परिश्रमाचे कौतुक केले. सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व माजी आमदार श्री कृष्णराव इंगळे यांनी यशस्वी विद्यार्थ्याचे अभिनंदन करत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना निराश न होता अधिक मेहनतीने पुढे जाण्याचा सल्ला दिला. संस्थेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, संचालक डॉक्टर संदीपजी वाकेकर तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नितीनजी सातव यांनीही या यशाबद्दल समाधान व्यक्त करत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सातपुडा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीने पुन्हा एकदा उत्कृष्टतेचा नवा उच्चांक गाठत आपल्या शैक्षणिक गुणवत्तेचा ठसा उमटवला आहे. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
सातपुडा एज्युकेशन सोसायटी, जळगाव जामोद संचालित सातपुडा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, शेगाव, आदरणीय माजी आमदार श्री कृष्णरावजी इंगळे तसेच आदरणीय डॉक्टर स्वातीताई वाकेकर, आदरणीय डॉक्टर संदीपजी वाकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली 2023 साली सातपुडा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी याची शेगाव येथे स्थापना झाली. Pharmacy Council of India, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई, तंत्रशिक्षण संचालनालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ, मुंबई तसेच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांच्या संपूर्ण मान्यता मिळालेलं महाविद्यालय, जिथे की डी फार्म असेल, बी फार्म असेल, या दोन कोर्सला 2023 साली या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अत्यंत कमी कालावधीमध्ये, म्हणजे 2023 पासून 2025 आपण जर कन्सिडर केलं तर अगदी 2 वर्षामध्ये महाविद्यालयाने अत्यंत उत्तुंग भरारी घेत यावर्षी महाविद्यालयाची फर्स्ट डी फार्मची बॅच पास आउट या ठिकाणी झालेली आहे. आणि आम्हाला सांगायला खूप अभिमान वाटेल की फर्स्ट बॅचने, आमच्या पहिल्या डी फार्मच्या पास आउट होणाऱ्या बॅचने संपूर्ण जिल्ह्यामधूनच म्हणाल तर हरकत नाही, तर 100% निकाल या ठिकाणी आमचा दिलेला आहे. अत्यंत अनुभवी प्राध्यापक वृंद या ठिकाणी आमच्याकडे उपलब्ध आहे. तसेच विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेली सुविधा, जसे लॅबोरेटरी असेल, कम्प्युटर्स असतील, लॅबमधले केमिकल्स असतील, इन्स्ट्रुमेंट्स असेल, तरी लायब्ररीमध्ये उपलब्ध असलेले पुस्तकं अत्यंत निशुल्कमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. फार्मसी सारखं शिक्षण शेगाव शहरामध्ये या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. अत्यंत दर्जेदार शिक्षण फार्मसी सारखं या ठिकाणी उपलब्ध आहे. संपूर्ण फॅसिलिटी सारखं महाविद्यालय या ठिकाणी आहे. तरी परिसरातील नव्हे तर जिल्ह्यातील संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण फार्मसी सारख्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी यावं. आपलं अत्यंत सुंदर, अत्यंत मोठं या ठिकाणी करिअर आहे. आपण चांगल्यात चांगल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेऊन सातपुडा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी सारखं शिक्षण देणारं महाविद्यालय जे असेल तिथे आपला प्रवेश या ठिकाणी निश्चित करावा आणि आपलं भविष्य या ठिकाणी सुकर करावं. धन्यवाद.